नमस्कार मित्रांनो, I am awesome nature या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील विषारी साप इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग म्हणून सुद्धा या सापाची ओळख आहे. आज त्याची संपूर्ण माहिती देणार आहे मी. हा साप संपूर्ण भारतामध्ये दिसून येतो किंवा आढळतो आणि या सापाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. हा साप फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतातील विषारी साप आहे. सरासरी लांबी 5 ते 6 फूट, डोके शरीरापासून वेगळ्या आकाराचे असल्याचे लक्षात येते. रंग गव्हाळी, पिवळसर, गडद तपकिरी किंवा काळे शरीर. फण्यामागे मोडी लिपीतला 10चा आकडा फणा उभारला असताना दिसतो. काही नाग मध्ये हे आकडे वेगवेगळे किंवा नसतातही. या नागाचे विष हे न्यूरोटॉक्सिन असते. या नागाचे खाद्य बेडूक, सरडे, उंदीर, पक्षी, अंडी किंवा इतर सर्प. तर मित्रांनो, जर तुमच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हा नाग नावाचा सर्प दिसून आला तर त्याला कोणत्याही प्रकारची विजा पोचवण्याचा प्रयत्न करू नका आणि तुम्हाला दिसला तर तुम्ही त्याला मारण्याचा पण प्रयत्न करू नका किंवा पकडण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका, कारण हा जीवाला धोकासुद्धा आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील सर्पमित्रांना बोलवा, ते सर्पमित्र त्या नागाला किंवा सापाला व्यवस्थित पकडून पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या निसर्गात किंवा मोठ्या जंगलात मध्ये सोडून देतात. तर मित्रांनो, मी सांगितलेली माहिती कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून माझ्या सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा सर्प बरणीमध्ये सर्पमित्र हा आता पकडणार आहे. खूप व्यवस्थितपणे हा सर्पमित्र हँडल करतो आणि सर्प हा बरणीमध्ये बंद करतो आणि घेऊन जातो.
मी सांगतो पुन्हा एकदा की तुम्ही घरी हा प्रयोग करू नका, नाहीतर तुम्हाला वाटेल बरणीमध्ये आपण सुद्धा पकडू शकतो, तर जीवाला धोका होईल असे काही करू नका. हा सर्प विषारी आहे. सर्पमित्रांना खरंच सॅल्यूट आहे, खूप चांगले काम करतात, एक निसर्गाचा जीव वाचवतात आणि पुन्हा त्यांना निसर्गात सोडून देतात.